करोडपती व्हायचं आहे? पंधरा हजारामध्ये बेबी कॉर्न पिकवा, सरकारसुद्धा करतंय मदत. भारतातील शेतीचं आणि आहाराचं स्वरूप गेल्या काही वर्षात झपाट्याने बदलत असलेलं पाहायला मिळतंय. त्याचाच परिणाम म्हणून एक्झोटिक व्हेजिटेबल्स या नावासह बेबी कॉर्न, रंगीत ढोबळी मिरच्या, मशरूम असे अनेक प्रकार लोकांच्या आहारात समाविष्ट झाले आहेत. त्याचमुळे त्यांची लागवडही केली जाते. तुमच्याकडे शेत जमीन असेल आणि सरकारी मदत घेऊन तुम्ही बेबी कॉर्न म्हणजेच मक्याची लहान कोवळी कणसं हे पीक घ्यायला सुरुवात केली तर लवकरच तुम्ही करोडपती होऊ शकता. बेबी कॉर्न नुसतेच चवीला छान लागतात असं नाही, तर त्यांच्यामध्ये पोषणमूल्य भरपूर आहेत. आजकाल आपल्याकडे चवीने खाल्ल्या जाणाऱ्या पिझ्झा, पास्ता, सॅलेड्स अशा पदार्थात त्यांना हक्काचं स्थान आहे. त्याचमुळे five star hotels, chain restaurants अशा सगळ्याच ठिकाणी बेबी कॉर्नचा सढळ हस्ते वापर केला जातो. विशेष म्हणजे वर्षातून तीन ते चार वेळा हे पीक तुम्हाला उत्पन्न मिळवून देऊ शकतं. मक्याचं कणीस हे वर्षानुवर्ष भारतात पिकवलं जातं. मक्याची कणसं लहान कोवळी असतात तेव्हा ती बेबी कॉर्न म्हणून विकली जातात. मक्याच्या कणसाला येणारा तुरा किंवा रेशमी केसाळ भाग एक ते तीन सेंटीमीटर लांब झाला की एक दोन दिवसातच बेबी कॉर्न तोडले जातात आणि विक्रीसाठी पाठवले जातात. वर्षातून तीन ते चार वेळा हे पीक तुम्ही घेऊ शकता. बेबी कॉर्न विक्रीसाठी तयार होण्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास दिवस लागतात. कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, प्रोटीन आणि व्हिटॅमिनचा उत्तम स्रोत म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. कच्चे किंवा शिजवून, तळून त्याचे विविध प्रकार केले जातात. मक्याच्या रोपापासून बेबी कॉर्नची काढणी झाल्यानंतर उर्वरित भाग हा पशुखाद्य म्हणून वापरला जातो. त्यामुळे गाई, म्हशी जास्त दूध देतात. शेतकरी हे खाद्य घराच्या गुरांसाठी ठेवू शकतात किंवा त्याची विक्रीही करता येते. त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होतो हे वेगळं सांगायला नको. एक एकर जमिनीवर बेबी कॉर्न लावायचा खर्च सुमारे पंधरा हजार रुपये एवढा आहे. त्यातून एकावेळी एक लाख रुपये किमतीच्या बेबी कॉर्नचं पीक घेतं. वर्षातून चार वेळा पीक घेतलं तर सहज चार लाख रुपये शेतकरी मिळवतात. अर्थात अद्याप बेबी कॉर्नच्या विक्रीसाठी सप्लाय चेन नाही, त्यामुळे त्यासाठी शेतकऱ्यांना थोडे प्रयत्न करावे लागू शकतात. विशेष म्हणजे बेबी कॉर्नचं पीक मोठ्या प्रमाणावर घेण्यासाठी सरकारकडून मदतही केली जाते. सरकार साध्या मका आणि बेबी कॉर्न उत्पादनाला चालना देण्यासाठी हे पीक घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना कर्ज देत आहे. त्याबाबत अधिक माहिती I I M R I C A R G O V dot in या वेबसाईटवर मिळू शकते. त्यामुळे तुमच्याकडे शेत जमीन असेल तर बेबी कॉर्न पिकवायचा विचार तुम्ही नक्की करू शकता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.